ओमाहाला परतल्यावर वॉरन त्याच्या वडिलांच्या बफे फाल्क अँड कंपनीत रुजू झाला. विविध कंपन्यांच्या समभागांची नव्या नव्या ग्राहकांना विक्री करण्याचं काम वॉरनला दिलं गेलं. वॉरन आता समभागांचं विश्लेषण करून भविष्यात कोणते समभाग जास्त फायदा मिळवून देतील याचा अंदाज बांधण्यात वाकबगार झाला होता. गेल्या एका वर्षात स्वतःच्या गुंतवणुकींवर त्याने जवळपास पंचाहत्तर टक्के नफा कमवला होता. नफ्यातले बहुतेक पैसे तो पुन्हा शेअर बाजारात गुंतवत होता. गेल्या वर्षभरात शेअर बाजारातील त्याचं भांडवल दहा हजार डॉलर्सवरून जवळपास वीस हजार डॉलर्सपर्यंत पोहोचलं होतं, म्हणजे जवळपास दुप्पट झालं होतं. समभागांचा अभ्यास करताना काही कंपन्यांच्या समभागात पैसे गुंतवल्यास त्यातून प्रचंड फायदा कमावता येईल हे त्याला समजत असे. पण ते समभाग विकत घेण्यासाठी त्याच्याकडे पुरेसे पैसे नसतं. मग तो त्याच्याजवळचे तुलनेने कमी फायदा देणारे समभाग विकून त्या पैशातून नवीन समभाग खरेदी करत असे. असं करताना त्याला त्याच्याकडच्या जुन्या समभागांतून मिळू शकणाऱ्या फायद्याच्या रकमेवर पाणी सोडावं लागे. नवीन समभाग खरेदी करून त्यातून अधिक नफा कमवण्याची संधी साधण्यासाठी सोडलेल्या जुन्या समभागांतून मिळू शकणाऱ्या रकमेला तो ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट म्हणजे संधीची किंमत म्हणे. त्यावेळी शेअर बाजारात फायदा देऊ शकणारे अनेक नवीन समभाग उपलब्ध होत आहेत हे वॉरनला दिसत होतं. त्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी त्याच्याजवळचे पैसे कमी पडू लागले. तेव्हा काही समभाग विकत घेण्यासाठी वॉरनने चक्क कर्ज काढलं. वॉरनचे त्या समभागांबद्दलचे अंदाज अचूक निघत गेले. त्यातून त्याला खूप नफा मिळत गेला. घेतलेलं कर्ज वॉरनने लगेचच फेडून टाकलं. त्याच्या व्यवसायात जम बसवत असतानाच वॉरन बफेटने सुझन थॉम्सनबरोबर लग्न केलं. ती तारीख होती एकोणीस एप्रिल एकोणीसशे बावन्न. ओहामामधील संसद सदस्याचा मुलगा आणि एका प्रथितयश मानसशास्त्रज्ञाची कन्या यांचा विवाह असल्याने विवाहासाठी ओमाहामधील जवळपास सर्वच मान्यवर नागरिक उपस्थित होते. विवाह थाटात संपन्न झाला. विवाहानंतर वॉरनचे आईवडील हॉवर्ड आणि लैला पुन्हा वॉशिंग्टनला गेले. नवदाम्पत्य हॉवर्ड बफेच्या ओमाहामधील घरात राहू लागलं. त्याच सुमारास अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीचे वारे वाहू लागले होते. यावेळी रिपब्लिकन पक्षातर्फे रॉबर्ट टाफ्ट हे अध्यक्षपदाची निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित होतं. वॉरनचे वडील हॉवर्ड बफे हे टाफ्ट यांचे निकटवर्ती होते. टाफ्ट यांनी त्यांच्या नेब्रास्कामधील प्रचाराची संपूर्ण जबाबदारी हॉवर्ड बफे यांच्यावर सोपवली होती. पण निवडणुकीच्या तोंडावर टाफ्ट यांच्या पक्षांतर्गत विरोधकांनी टाफ्ट यांना बाजूला करून दुसऱ्या महायुद्धातील दोस्त राष्ट्रांचे अमेरिकन सरसेनापती जनरल डेव्हिड डी हे पाहून हॉवर्ड बफे अस्वस्थ झाले. त्याचा निषेध म्हणून त्यांनी आपल्या आयसेनहॉवर यांना रिपब्लिकन पक्षातर्फे अध्यक्षपदाची उमेदवारी दिली. हे पाहून हॉवर्ड बफे अस्वस्थ झाले. त्याचा निषेध म्हणून त्यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यांचा राजीनामा म्हणजे त्यांची राजकीय आत्महत्या आहे हे स्पष्ट दिसत होतं. त्यांच्या मित्रांनी त्यांना या निर्णयापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, पण हॉवर्ड बफे यांची आपल्या तत्वांशी तडजोड करायची इच्छा नव्हती. ते आपल्या निर्णयावर ठाम राहिले. अध्यक्षीय निवडणुकीत आयसेनहॉवर यांचा विजय झाला.
ते अमेरिकेचे चौतीसावे राष्ट्राध्यक्ष बनले. रिपब्लिकन पक्षाने हॉवर्ड बफे यांचा राजीनामा स्वीकारला. पक्षातील हॉवर्डच्या जुन्या मित्रांपैकी किंवा सहकाऱ्यांपैकी कुणीही हॉवर्ड यांच्या बाजूने उभं राहिलं नाही. हॉवर्ड यांना वॉशिंग्टन सोडून ओमाहात परत यावं लागलं. ओमाहामध्ये त्यांनी पुन्हा एकदा नव्याने आपला स्टॉक ब्रोकिंगचा व्यवसाय सुरू केला. स्टॉक ब्रोकिंगचा व्यवसाय नव्याने सुरू करण्याची ही त्यांची तिसरी वेळ होती. यापूर्वी ते एकटेच होते, पण आता त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा वॉरन बफे होता. पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देण्याच्या त्या सर्व प्रकरणामध्ये आपल्या वडिलांची झालेली तगमग वॉरनला जाणवत होती. तो आपल्या परीने वडिलांना आधार देण्याचा प्रयत्न करत होता. त्या प्रकरणातून चार महत्त्वाच्या गोष्टी वॉरनला समजल्या होत्या. एक, आपल्या प्रत्येक निर्णयाला पाठिंबा देणारे पाठीराखे आणि समर्थक जोडून ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. दोन, कोणत्याही व्यक्तीशी किंवा विचाराशी असलेली बांधिलकी आणि वचनबद्धता ही अतिशय पवित्र गोष्ट आहे, म्हणूनच आपल्या जीवनामध्ये ती शक्य तितकी कमी असावी. तीन, स्वतःच्या एखाद्या गुणाचं किंवा वस्तूचं भव्य प्रदर्शन केल्याने हाताला काही लागत नाही, उलट बहुतेक वेळेस नुकसानच होतं. चार, आश्वासनावर विसंबून राहणं, अनावश्यकपणे थेट संघर्ष करणं आणि परतीचे मार्ग बंद करून टाकणं यामुळे आपलं कधीही न भरून येणारं नुकसान होऊ शकतं. वॉरन वडिलांच्या बफे फाल्क आणि कंपनीत त्याच्यावर सोपवलेलं वेगवेगळ्या कंपन्यांचं समभाग ग्राहकांना विकण्याचं काम मनापासून करत होता. वॉरन अनेक कंपन्यांचे समभाग विकत असे. त्यासाठी तो ग्राहकांना भेटायला जात असे. तो त्याने विक्रीसाठी आणलेल्या समभागांविषयी ग्राहकांना माहिती देई. वॉरनकडे समभागांची सखोल माहिती असे. ती माहिती तो ग्राहकांना घडाघडा म्हणून दाखवे. ती माहिती ऐकत असताना ग्राहकांच्या मनात कोणते विचार सुरू आहेत किंवा त्यांना कोणत्या शंका आहेत याची वॉरनला कल्पना येत नसे. त्याची त्याला फारशी फिकीरसुद्धा नसे. त्यामुळे ग्राहकांचा त्याच्याबरोबर सुसंवाद निर्माण होत नव्हता. म्हणून ग्राहक त्याच्याकडून समभाग विकत घेण्यास फारसे उत्सुक नसत. जेव्हा ग्राहक आपल्याकडून समभाग घेण्यास तयार नाहीत हे त्याच्या लक्षात येई, तेव्हा तो ग्राहकांना त्याने अभ्यास केलेल्या आणि भविष्यकाळात प्रचंड फायदा देऊ शकतील अशा काही विशेष समभागांची माहिती देई. ग्राहक त्याचं बोलणं ऐकून घेत. बऱ्याच वेळा ग्राहकांना वॉरन सांगत असलेल्या समभागांचं महत्त्व पटे, पण ते वॉरनकडून समभाग विकत घेत नसत. वॉरन गेल्यावर ते ग्राहक त्यांच्याशी सुसंवाद साधणाऱ्या एखाद्या परिचित समभाग विक्रेत्याला बोलावून घेत आणि वॉरनने सुचवलेलेच समभाग ते त्या दुसऱ्या समभाग विक्रेत्याकडून खरेदी करत. त्यामुळे वॉरनने सुचवलेल्या समभागांवरची दलाली वॉरनला न मिळता तिसऱ्याच एखाद्या शेअर विक्रेत्याला मिळत असे. वॉरनने केलेली सर्व मेहनत वाया जाई. त्यामुळेच समभागामध्ये केलेल्या थेट गुंतवणुकीमध्ये वॉरनला उत्तम नफा मिळत असला तरी समभागांच्या विक्रीतून मात्र त्याला फारसं उत्पन्न मिळत नव्हतं. लग्नाच्या वेळी सुझन बफे कुटुंबियांच्या, विशेषतः वॉरनचे आईवडील लेला आणि हॉवर्ड बफेच्या अधिक संपर्कात आली. लग्नानंतर अर्थातच तिचा जास्तीत जास्त वेळ वॉरनच्या सहवासात जाऊ लागला. वॉरनचे कुटुंबीय आणि वॉरन यांचे नेमके संबंध तिच्या लक्षात येऊ लागले. वॉरनला आपल्या वडिलांबद्दल नितांत आदर आणि प्रेम होतं.
पण त्याच्या आईबद्दल त्याच्या मनात फारच ममत्व नाही हे तिला जाणवलं. वॉरनला आईचा सहवास आवडत नाही, तो आपल्या आईला टाळायचा प्रयत्न करतो हे सुझननं पाहिलं. लेलाने लहानपणी वॉरन आणि त्याच्या बहिणीला कळत नकळत दिलेल्या त्रासाचा हा परिणाम होता. वॉरनच्या स्वभावाचे तोपर्यंत अनोळखी राहिलेले काही कंगोरेसुद्धा सुझनला दिसू लागले. वॉरनला कधी आईचं प्रेम मिळालं नाही. मनातून तो अजूनही त्या मायेचा भुकेला आहे याची सुझनला खात्री झाली. मग सुझनने वॉरनची पत्नी होण्यापेक्षा आई होण्याचा निर्णय घेतला. ती वॉरनशी जाणीवपूर्वक आईच्या मायेने वागू लागली. वॉरनला तिच्या वागण्याची नेमकी पद्धत किंवा त्यामागची कारणमीमांसा जाणवली नाही. तितका त्याने विचारही केला नाही. पण त्याला तिचं त्या प्रकारे वागणं फारच आवडू लागलं. तो तिच्या अधिकच प्रेमात पडला. लग्नानंतर सहा महिन्यांतच सुझनला दिवस गेले. लवकरच त्यांना पहिली मुलगी झाली. त्यांनी तिचं नाव सुझन ॲलिस ठेवलं. वॉरेन बफे त्याच्या पहिल्या मुलीला प्रेमाने लिटल सुझी म्हणजे छोटी सुझी म्हणू लागला. लग्नापूर्वी वॉरन त्याला त्याच्या जवळच्या समभागांमधून मिळालेला नफा, नोकरीतून मिळालेला पगार आणि समभागांच्या विक्रीतून मिळालेली दलाली हे त्याचं सर्व उत्पन्न अधिक समभाग घेण्यासाठी वापरत होता. अधिकाधिक समभाग घेता यावेत यासाठी तो अतिशय काटकसरीने राहत होता. त्याचा स्वतःवरचा खर्च अत्यंत कमी होता. लग्नानंतर परिस्थिती बदलली. त्याला प्रत्येक महिन्याला घरखर्चासाठी म्हणून एक ठराविक रक्कम सुझनला द्यावी लागे. वॉरनला स्वतःला फारसे मित्रमैत्रिणी नव्हते. नातेवाईकांमध्ये तो कमीच मिसळे. त्यामुळे त्याचा मित्रपरिवार किंवा नातेवाईकांच्या भेटीगाठींवरचा खर्च जवळपास नगण्य होता. सुझनचा मित्रपरिवार मोठा होता. ती वॉरनबरोबर त्यांना नियमितपणे भेटत असे. वॉरन अशा स्नेहभेटींसाठी महिन्याकाठी काही पैसे बाजूला ठेवू लागला. या सर्वांमुळे वॉरनचा खर्च वाढला होता. छोट्या सुझीच्या जन्मानंतर तर खर्चाला अनेक फाटे फुटले होते. त्याचबरोबर पूर्वी वॉरन त्याचा सर्व वेळ समभागांचा अभ्यास आणि त्यांची खरेदी विक्री यामध्येच घालवी. आता त्याला त्याचा बराचसा वेळ सुझन आणि छोटी सुझीला द्यावा लागे. वॉरनला ते आवडत सुद्धा होतं. वॉरन आपलं व्यावसायिक आयुष्य आणि कुटुंब यामध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करत होता. थोडक्यात नुकतीच नोकरीची सुरुवात केलेल्या, त्याचवेळी लग्न झालेल्या आणि पाठोपाठ पिता झालेल्या प्रत्येक तरुणाचे, मग तो तरुण अमेरिकेत असो किंवा जगाच्या पाठीवरच्या इतर कुठेही म्हणजे भारतात किंवा अगदी आपल्या महाराष्ट्रात असो, त्याचे प्रापंचिक प्रश्न सारखेच असतात. ते सोडवत आणि त्यातून आपल्या व्यावसायिक आणि कौटुंबिक आयुष्याचा आनंद घेतच त्याला पुढे जायचं असतं. वॉरन कौटुंबिक आयुष्यात रमला असला तरी आपल्याला आयुष्यात अत्यंत श्रीमंत आणि यशस्वी व्हायचं आहे हे तो विसरला नव्हता. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी करोडपती व्हायचं हे ध्येय त्याच्या मनात कायम होतं. त्या दृष्टीने तो वाटचाल करत होता. त्याचवेळी वॉरनला ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमधून एक पत्र आलं. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनने वॉरनला नोकरीची ऑफर दिली होती. जर ती ऑफर मान्य असेल तर त्याला महिन्याभरात कंपनीत कामावर रुजू व्हावे असंसुद्धा लिहिलं होतं. ग्रॅहम आणि न्यूमन कंपनीचं ते पत्र वाचल्यावर वॉरनच्या आनंदाला पारावार राहिला नाही. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनने देऊ केलेला पगार किंवा पद यांना वॉरनच्या लेखी फारसं महत्त्व नव्हतं. त्या कंपनीत काम करायला मिळणं याचा अर्थ त्याचे आदर्श, त्याचे गुरु बेंजामिन ग्रॅहम यांच्याबरोबर काम करायला मिळणं असा होता.
त्याने लगेचच सुझनला त्या ऑफरबद्दल सांगितलं. मी ताबडतोब न्यूयॉर्कला जातो आणि नोकरीवर रुजू होतो. तिथे भाड्याने एक सोयीस्कर घर घेतो. त्यानंतर लगेचच तू आणि छोटी सुझी तिथे या, असं तो सुझनला म्हणाला. वॉरनला ग्रॅहम यांच्याबद्दल अत्यंत आदर आहे हे सुझनला माहीत होतं. त्यांच्याबरोबर काम करायला मिळणं हे वॉरनचं स्वप्न होतं याची सुझनला कल्पना होती. तिने कसलीही खळखळ न करता वॉरनला न्यूयॉर्कला जाण्याची परवानगी दिली. दुसऱ्याच दिवशी वॉरन न्यूयॉर्कमध्ये आला. लगेचच तो वॉलस्ट्रीटवरच्या ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये गेला. तिथे त्याला एक अतिशय दुःखद बातमी कळली. बेंजामिन ग्रॅहम यांचा मुलगा न्यूटन ग्रॅहम याचं काही दिवसांपूर्वीच निधन झालं होतं. तो सैन्यात होता. त्यावेळी त्याचं पोस्टिंग फ्रान्समध्ये होतं. तिथेच त्याचा मृत्यू झाला होता. बेंजामिन ग्रॅहम फ्रान्सला जाऊन त्याचे अंत्यसंस्कार करून आले होते. ते ऐकून वॉरनला अतिशय दुःख झालं. तो ग्रॅहमना त्यांच्या केबिनमध्ये जाऊन भेटला. त्यांनी ग्रॅहम यांचा सांत्वन करायचा प्रयत्न केला. ग्रॅहम वॉरनशी नेहमीच्याच सहजतेने बोलत होते. त्यांनी वॉरनचं उत्तम स्वागत केलं. त्याला कंपनीतील कामासाठी शुभेच्छा दिल्या. ग्रॅहम जरी सहजतेने बोलत असले तरी मनातून ते तुटले आहेत हे वॉरनला जाणवलं. यावेळी नेमकं काय बोलायचं ते वॉरनला समजेना. तो गप्प बसून राहिला. मुलाच्या जाण्यामुळे ग्रॅहम यांच्या मनात प्रचंड पोकळी निर्माण झाली आहे वॉरनला समजलं. कदाचित मुलाच्या जाण्याने निर्माण झालेली ती पोकळी काही प्रमाणात का होईना भरून काढण्यासाठी ग्रॅहमनी त्यांच्या सर्वात आवडत्या शिष्याला असं तडकाफडकी बोलवून घेतलं असावं. ग्रॅहमनी वॉरनला कंपनीत लवकरात लवकर रुजू होण्यास सांगितलं. वॉरन दुसऱ्याच दिवशी सकाळी कामावर रुजू झाला. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमध्ये बेंजामिन ग्रॅहम, त्यांचे भागीदार जोरेम न्यूमन, जोरेम यांचा मुलगा मिकी न्यूमन यांच्यासह एक कॅशियर, दोन रिसेप्शनिस्ट आणि एक कारकून अशी फक्त सात माणसे काम करीत. वॉरन रुजू झाल्यानंतर आता त्यांची संख्या आठ झाली. ग्रॅहम आणि न्यूमन त्यांच्या स्वतंत्र केबिनमध्ये बसत. त्या केबिन्स ऑफिसच्या मागच्या बाजूला होत्या. बाकीच्या कर्मचाऱ्यांना प्रत्येकी एक टेबल खुर्ची दिली होती. वॉरनचं टेबल ऑफिसच्या पुढच्या भागात होतं. वेगवेगळ्या कंपन्यांच्या समभागांच्या बदलत्या बाजारभावांवर बारकाईनं लक्ष ठेवायचं, त्यांच्या पुढील वाटचालीबद्दल निष्कर्ष काढायचे आणि ते सर्व ग्रॅहम आणि न्यूमन यांना द्यायचे हे काम वॉरनकडे सोपवलं गेलं. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशन त्यांच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला कंपनी एक कोट देत असे. त्या कोटाचं स्वरूप काहीसं प्रयोगशाळेत वापरल्या जाणाऱ्या कोटासारखं होतं. फक्त त्याचा रंग प्रयोगशाळेतल्या कोटासारखा पांढरा नाही तर करडा होता. ऑफिसमध्ये काम करताना ग्रॅहम आणि न्यूमनसह प्रत्येकालाच तो कोट घालवा लागे. कंपनीत रुजू झाल्यावर वॉरनला सुद्धा तो कोट मिळाला. तो कोट घातल्यावर वॉरनला आत्यंतिक समाधान वाटलं. आता तो त्याचे गुरु बेंजामिन ग्रॅहम यांचा खऱ्या अर्थाने सहकारी झाला होता. आता तो ग्रॅहम यांच्याकडून गुंतवणुकीचे सारे बारकावे शिकून घेणार होता. त्यामध्ये आपल्या बुद्धिमत्तेने आणि ज्ञानाने अधिक भर घालून गुंतवणुकीचं एक आधुनिक तंत्रज्ञान विकसित करणार होता.
ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनची काम करण्याची पद्धत विलक्षण होती. त्यांचे कर्मचारी स्टँडर्ड अँड पुअर किंवा मुडीज यांसारख्या वेगवेगळ्या कंपनीच्या समभागांची सविस्तर माहिती देणाऱ्या नियतकालिकांचे बारकाईने वाचन करीत. सात पूर्णांक आठ दशांश त्यातून ज्या कंपन्यांच्या समभागांची किंमत त्या कंपनीच्या खेळत्या भांडवलापेक्षासुद्धा कमी आहे अशा डबघाईला आलेल्या कंपन्यांची यादी बनवली जाई. ती यादी बेंजामिन ग्रॅहम यांच्याकडे पाठवली जाई. ग्रॅहम त्या कंपन्यांच्या समभागांना सिगरेटची थोटकं असं म्हणत. ज्याप्रमाणे सिगरेट ओढून झाल्यावर फेकून दिलेली थोटकं कचऱ्यात पडून असतात, त्यांना काहीच किंमत नसते आणि कुणीही त्यांच्याकडे लक्षसुद्धा देत नाही, त्याप्रमाणेच डबघाईला आलेल्या त्या कंपन्यांचे समभागसुद्धा शेअर बाजारामध्ये कोपऱ्यात पडून असतात. समभागांचा कुठलाही ग्राहक किंवा विक्रेता त्या समभागांकडे मुळीच लक्ष देत नाही. पण कचऱ्यात पडलेल्या आणि काहीही किंमत नसलेल्या सिगरेटच्या अनेक थोटकांपैकी एखाद्या थोटकात बरीच तंबाखू उरलेली असते. जर ते थोटरक साफसूफ करून पुन्हा पेटवलं तर त्यातून एक जबरदस्त झुरका मारता येतो. त्याच प्रकारे या डबघाईला आलेल्या कंपन्यांच्या समभागांपैकी एखाद्या कंपनीच्या दुर्लक्षित आणि उपेक्षित समभागांमध्ये नजीकच्या भविष्यकाळात प्रचंड नफा देण्याची क्षमता उरलेली असते. ते समभाग योग्य वेळी विकत घेतले तर त्या समभागांमधून सिगरेटच्या फेकून दिलेल्या थोटकामधून मिळणाऱ्या जबरदस्त झुरक्यासारखाच प्रचंड नफा मिळतो. हे ग्रहम यांचं काहीसं अजब वाटणारं तर्कशास्त्र होतं. म्हणूनच ते डबघाईला आलेल्या कंपन्यांच्या समभागांना सिगरेटची थोटकं म्हणत. नेमक्या कोणत्या दुर्लक्षित समभागांमधून नजीकच्या भविष्यकाळात नफा मिळू शकेल हे गणितीय पद्धतीने ठरवण्याचं तंत्र ग्रॅहम यांनी विकसित केलं होतं. त्यांचे अंदाज बहुतेक वेळेस अचूक येत. त्यातून ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनला मोठा नफा मिळे. दुर्लक्षित समभागांमधून नफा मिळवून देणारे समभाग नेमके कसे शोधायचे ते तंत्रज्ञान वॉरनने लवकरच आत्मसात केलं. तो सुद्धा सिगरेटच्या फेकून दिलेल्या थोटकांमधून योग्य थोटूक निवडून त्याचे जबरदस्त झुरके मारण्यात पटाईत झाला. त्यामुळे ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनच्या नफ्यामध्ये अधिकच वाढ होऊ लागली. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशन केवळ समभागांचेच नव्हे तर संपूर्ण कंपन्यांचे सुद्धा सौदे करत असे. Philadelphia and Reading Coal and Iron Company ही कोळसा आणि रेल्वे रूळ बांधणी उद्योगातील एक अग्रगण्य कंपनी होती. या कंपनीचे बहुतांश समभाग ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनकडे होते. गेली अनेक वर्ष ती कंपनी फायद्यात होती, पण नुकतंच कंपनीचं व्यवस्थापन आणि काही धोरणं यामध्ये बदल झाले होते. त्यामुळे यापुढे ती कंपनी तितकी फायद्यात राहील असं ग्रॅहमना वाटत नव्हतं. त्याच सुमारास जॅक गोल्डफॅर्ब नावाचा एक माणूस ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमध्ये ग्रॅहम आणि न्यूमन यांना भेटायला आला. Jack Goldfarb Union Underwear Company या अंतर्वस्त्र बनवणाऱ्या कंपनीचा मालक आणि संस्थापक होता. युनियन अंडरवेअर्स कंपनी उत्तम चालली होती. आजसुद्धा लोकप्रिय असलेल्या बॉक्सर शॉर्ट्स दुसऱ्या महायुद्धापूर्वी युनियन अंडरवेअर्स कंपनीने सर्वप्रथम बाजारात आणल्या होत्या. त्यांना चांगली मागणी होती. तरीसुद्धा जॅक गोल्डफॅर्बला अंतर्वस्त्रांच्या उद्योगातून बाहेर पडून दुसऱ्या एखाद्या प्रकारच्या उद्योगात गुंतवणूक करायची होती. त्या संबंधात त्याला ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनचा सल्ला हवा होता.
ग्रॅहमनी त्याच्याशी चर्चा करून त्याची नेमकी गरज समजून घेतली. त्याला कोळसा आणि रेल्वे रूळ बांधणी उद्योगात पैसे गुंतवण्याचा सल्ला दिला. जॅकला तो पटला. मग ग्रॅहमनी त्याला Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीचे समभाग विकत घेण्याचा सल्ला दिला. जॅकने त्या कंपनीसंबंधी माहिती मिळवली. ती त्याला समाधानकारक वाटली. तो Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीचे समभाग घेण्यास तयार झाला. पण त्यापूर्वी त्याला त्याची युनियन अंडरवेअर कंपनी विकायची होती. त्यामधून मिळालेले पैसेच तो Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीचे समभाग विकत घेण्यासाठी वापरणार होता. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनने युनियन अंडरवेअर कंपनी विकत घेण्याची तयारी दर्शवली. युनियन अंडरवेअर कंपनीच्या विक्रीची जी किंमत निश्चित होईल तेवढ्या किमतीचे Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीचे समभाग जॅकला देण्याचा प्रस्ताव त्यांनी जॅकसमोर मांडला. जॅक आनंदाने तयार झाला. युनियन अंडरवेअर कंपनीची मालकी ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनकडे आली. Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीचे समभाग जॅककडे गेले. त्या समभागांची संख्या जास्त होती. त्यामुळे जॅक गोल्डफॅर्बला Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीच्या व्यवस्थापनात आणि धोरणे ठरवण्यात सहभागी होण्याचा अधिकार मिळाला. पुढे जॅक गोल्डफॅर्बने Philadelphia and Reading Coal and Iron कंपनीच्या व्यवस्थापन आणि धोरणांमध्ये आवश्यक ते बदल केले. कंपनी उत्तम फायदा कमवू लागली. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनने विकत घेतलेली युनियन अंडरवेअर कंपनी पूर्वीपासूनच फायद्यात होती. ती तशीच फायद्यात चालत राहिली. व्यवहार केलेले दोन्ही पक्ष समाधानी झाले. वरवर पाहिलं तर एक अंतर्वस्त्र बनवणारी कंपनी आणि एक कोळसा आणि रेल्वे रूळ उद्योगातील कंपनी यांचा काही संबंध नाही. पण या दोन्ही उद्योगातील नेमकी साम्यस्थळं शोधून त्या दोन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापनाच्या आणि मालकांच्या नेमक्या गरजा ओळखून या दोन कंपन्यांमध्ये व्यवहार घडवून आणण्याचं आणि तो व्यवहार व्यवहार करणाऱ्या सर्वच लोकांना फायदेशीर ठरेल याची काळजी घेण्याचं कौशल्य ग्रॅहम यांच्याकडे होतं. वॉरन हा संपूर्ण व्यवहार जवळून पाहत होता. एका कंपनीचे समभाग देऊन त्याच्या बदल्यात लगेचच दुसऱ्या कंपनीचे समभाग घेतले गेल्यामुळे व्यवहार अतिशय सुरक्षित होता. ही बाब वॉरनच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाची होती. ग्रॅहम यांनी मार्जिन ऑफ सिक्युरिटी म्हणजे सुरक्षिततेची जागा सफाईदार रीतीने सांभाळली होती. व्यवहार करण्यातलं ग्रॅहम यांचं कौशल्य वॉरन आत्मसात करत होता. त्या सर्व व्यवहारात वॉरनने महत्त्वाची भूमिका बजावली होती. वॉरनची बुद्धिमत्ता, दिलेली जबाबदारी पार पडण्यातलं त्याचं कौशल्य आणि कामावरची त्याची निष्ठा याचं कंपनीत सर्वच जण कौतुक करत होते. बेंजामिन ग्रॅहम आणि जेरोम न्यूमन वॉरनला लवकरच ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमध्ये कंपनीत भागीदार करून घेणार असा सर्वांचा अंदाज होता. बेंजामिन ग्रॅहम हे अर्थव्यवहार करणारे व्यावसायिक असले तरी त्यांचे विचार आर्थिक व्यवहारांच्या पलीकडे जाणारे होते. ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनचं ऑफिस होत त्या इमारतीत एक कॅन्टीन होतं. ग्रॅहम रोज वॉरनबरोबर त्या कॅन्टीनमध्ये लंचला जातं. एकदा बोलता बोलता ते वॉरनला म्हणाले, आपण आज भरपूर पैसे कमवतो. उद्या जर आपण याच्यापेक्षा पाचपट अधिक पैसे कमवले तरी आपल्या आयुष्यात फारसा फरक पडणार नाही. आज आपण ह्या कॅन्टीनमध्ये जेवायला येतो तेव्हा म्हणजे आजच्यापेक्षा पाचपट पैसे कमवत असताना सुद्धा आपण इथेच जेवायला येऊ. आज आपण गप्पा मारत मजेत जेवतो तेव्हा सुद्धा तेच करू. म्हणजे अधिक पैसे मिळाले म्हणून आपल्या जीवनशैलीत किंवा मिळणाऱ्या आनंदात काही फरक पडणार नाही. बुद्धी वापरून पैसे कमवणं हा आपला बौद्धिक व्यायाम आहे. त्यामुळे बुद्धी आणि मन दोन्ही प्रसन्न राहतं इतकंच. या पलीकडे पैशाला फारसं महत्त्व नाही. वॉरनला त्यांचं हे म्हणणं पटलं नाही. पैसे कमवणं, अधिक पैसे कमवणं आणि त्याहूनही अधिक पैसे कमवणं ही त्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट होती. वॉरन उत्तम पैसे कमवत असला तरी त्याचं राहणीमान मात्र काटकसरीचं किंवा त्यापेक्षाही पुढे जाऊन कंजूसपणाकडे झुकणारं होतं. केवळ भाडं कमी आहे म्हणून त्याने ऑफिसपासून तीस किलोमीटर अंतरावर एका निम्न मध्यमवर्गीय वस्तीमध्ये साधारणसं घर घेतलं होतं. तिथे तो सुझन आणि त्यांची मुलगी छोटी सुझी यांच्याबरोबर राहत होता. तो रोज ट्रेनने ऑफिसला येत जात असे. सुझनला घरखर्चासाठी तो मोजकेच पैसे देई. वॉरनचं उत्पन्न पाहता तो घरखर्चाला देत असलेले पैसे नगण्य आहेत अशी सुझनची तक्रार होती. लहान मुलांसाठी पाळणा घेणं हा अनावश्यक खर्च आहे असं सांगून त्याने छोट्या सुझीसाठी पाळणाही घेतला नव्हता. मग सुझनने घरातल्या एका टेबलाच्या थोड्या मोठ्या आकाराच्या ड्रॉवरमध्ये छोटी गादी आणि उशी ठेवून त्यामध्ये छोट्या सुझीची झोपण्याची सोय केली होती. म्हणून वॉरन बफेची मुलगी लहानपणी टेबलाच्या ड्रॉवरमध्ये झोपत होती अशी चर्चा अजूनही होत असते. अशातच सुझन पुनः गरोदर राहिली. तिला मुलगा झाला. त्यांनी मुलाचं नाव हॉवर्ड ग्रॅहम ठेवलं. वॉरन आता ग्रहम न्यूमन कॉर्पोरेशनमध्ये स्थिरावला होता. तो कंपनीत नवीन क्लायंट्स आणत होता. कंपनीने कोणत्या समभागांमध्ये आणि किती गुंतवणूक करावी यासंबंधी योग्य निर्णय घेत होता. मोठ्या कंपन्यांबरोबर व्यवहार करत होता. त्याच्यामुळे कंपनीची अधिकच भरभराट होऊ लागली होती. बेंजामिन ग्रॅहम आता चौसष्ट वर्षांचे झाले होते. आर्थिक व्यवहारांऐवजी चित्रकला, संगीत, नाटक या आपल्या छंदांना आता जास्त वेळ द्यावा असं त्यांना वाटू लागलं होतं. त्यांनी ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला. आपल्या जागी वॉरनला भागीदार करून घ्यावे असे त्यांनी जेरोम न्यूमन यांना सुचवले. न्यूमन त्याला आनंदाने तयार झाले. जेरोम न्यूमनसुद्धा आता वयस्करच झाले होते. त्यांच्याही मनात निवृत्तीचे विचार घोळत होते. आपल्या जागी आपला मुलगा मिकी न्यूमन याने जबाबदारी स्वीकारावी, त्याचा भागीदार म्हणून वॉरनने काम पाहावे असे त्यांनी सुचवले. ग्रॅहम यांनी ते आनंदाने मान्य केले. मग त्या दोघांनी वॉरनसमोर ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनचा भागीदार होण्याचा प्रस्ताव मांडला. तो प्रस्ताव ऐकून वॉरन मनातून सुखावला. पण तो जेव्हा त्या दृष्टीने विचार करू लागला तेव्हा तो प्रस्ताव स्वीकारण्यातील दुसऱ्या बाजू त्याच्या लक्षात येऊ लागल्या. तो ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमध्ये मुख्यतः बेंजामिन ग्रॅहम यांच्या ओढीने आला होता. त्यांच्या समभाग आणि गुंतवणुकीसंबंधीच्या ज्ञान आणि अनुभवातून जास्तीत जास्त शिकून घ्यावं हा वॉरनचा इथे येण्याचा मुख्य उद्देश होता. स्वतः बेंजामिन ग्रॅहमच या कंपनीत नसतील तर वॉरनचा तो उद्देश यापुढे पूर्ण होणं शक्य नव्हतं. तसेच नव्या भागीदारीमध्ये जेरोम न्यूमन यांचा मुलगा असल्यामुळे मिकी न्यूमन साहजिकच वरिष्ठ भागीदार असणार होता. वॉरन त्याचा कनिष्ठ भागीदार राहणार होता. वॉरनला कुणाचा कनिष्ठ भागीदार बनण्यात स्वारस्य नव्हतं. त्याने नम्रपणे भागीदारीचा प्रस्ताव नाकारला. स्वाभाविकपणे लगेचच त्याने ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमधील आपल्या नोकरीचा राजीनामासुद्धा दिला.
ग्रॅहम न्यूमन कॉर्पोरेशनमधील नोकरी सोडल्यावर त्याला वॉलस्ट्रीटवरील दुसऱ्या कोणत्याही कंपनीत नोकरी मिळाली असती, पण त्याला दुसरीकडे नोकरी करण्यात रस नव्हता. त्याने आता स्वतःची कंपनी सुरू करायचं ठरवलं. आधी शिक्षणासाठी आणि नंतर नोकरीच्या निमित्ताने काही वर्ष तो न्यूयॉर्कमध्ये राहिला होता. पण न्यूयॉर्कमधील रोजचा अटळ प्रवास आणि दगदगीचं जीवन त्याला फारसं आवडत नव्हतं. त्या मानाने ओमाहामधील शांत जीवनशैली त्याला अधिक मानवत होती. त्याने न्यूयॉर्क सोडून पुन्हा ओमाहात जाण्याचं ठरवलं. आपली स्वतःची कंपनी तो ओमाहामधूनच चालवायची हे त्याने निश्चित केलं. तो ओमाहात परतला. एक मे एकोणीसशे छप्पन्न रोजी वॉरनने बफे असोसिएट्स लिमिटेड नावाची कंपनी स्थापन केली. ही एक पार्टनरशिप फर्म म्हणजे भागीदारी कंपनी होती. कंपनी अधिक वेगाने वाढवायची असेल तर त्यासाठी कंपनीमध्ये अधिक भांडवल गुंतवणं आवश्यक होतं. वॉरन एकटा किती गुंतवणूक करू शकेल याला मर्यादा होत्या. त्यामुळे कंपनीत भांडवल गुंतवू शकणारे भागीदार घेणं आवश्यक होतं. पण भागीदारांनी वॉरनच्या निर्णय घेण्याच्या स्वातंत्र्यावर बंधनं आणली असती तर ते वॉरनला सहन झालं नसतं. यासाठी वॉरनने एक तोडगा काढला. त्याने कंपनीमध्ये जे पैसे गुंतवू शकतील अशा आपल्या जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रांनाच कंपनीमध्ये भागीदार म्हणून घेण्याचं ठरवलं. वॉरनचे सासरे डॉक्टर विलियम थॉम्सन पंचवीस हजार डॉलर्स गुंतवून वॉरनचे पहिले भागीदार झाले. पाठोपाठ वॉरनची बहीण डॉरिस आणि तिचा नवरा टुमन वूड हे दहा हजार डॉलर्स व वॉरनची आत्या ॲलिस बफे पस्तीस हजार डॉलर्स गुंतवून कंपनीचे भागीदार बनले. त्यानंतर वॉरनने त्याचा व्हार्टन बिझनेस स्कूलमधला रूममेट चक पीटरसन याला पैसे गुंतवण्याची विनंती केली. कॉलेजमध्ये असतानाच चकचा वॉरनच्या बुद्धीवर विश्वास बसला होता. तो पाच हजार डॉलर्स गुंतवून कंपनीचा भागीदार झाला. चकची आई एलिझाबेथ पीटरसन यांनी पंचवीस हजार डॉलर्स गुंतवले आणि त्या कंपनीच्या पाचव्या भागीदार झाल्या. त्याचबरोबर वॉरनचा बालमित्र डॅन मॉनेन याने पाच हजार डॉलर्स गुंतवले आणि तो कंपनीचा सहावा भागीदार झाला. कंपनीचा सातवा आणि शेवटचा भागीदार होता स्वतः वॉरन. वॉरन बफेने कंपनीत फक्त शंभर डॉलर्स गुंतवले होते. वॉरन या कंपनीचे सर्व व्यवहार पाहणार होता. त्यासाठी कंपनीमधून त्याला रीतसर पगार आणि नफ्यातील त्याचा वाटा मिळणार होता. आपल्याला मिळालेल्या पैशांमधून आपल्या कुटुंबाच्या खर्चासाठी वर्षाला साधारण बारा हजार डॉलर्स बाजूला ठेवून उरलेली सर्व रक्कम तो पुन्हा कंपनीत गुंतवणार होता. अशा प्रकारे तो कंपनीतील आपलं भांडवल वाढवत नेणार होता. कंपनीच्या भागीदारांची पहिली औपचारिक बैठक ओमाहातील ओमाहा क्लबमध्ये झाली. तिथे कंपनीची सर्वसाधारण नियमावली निश्चित केली गेली. कंपनीचा फायदा आणि नुकसान या दोन्हीची जबाबदारी वॉरनवर असेल असं ठरवण्यात आलं. मीटिंगच्या वेळी आलेलं खाद्यपदार्थांचं बिल भागीदारांनी आपसात विभागून भरलं. केवळ एक लाख पाच हजार एकशे डॉलर्स म्हणजे आजच्या हिशोबाने जवळपास पंच्याऐंशी लाख रुपये इतक्या भांडवलावर सुरू झालेल्या या कंपनीचं मूल्य केवळ सहा वर्षात म्हणजे एकोणीसशे बासष्ट साली सात मिलियन डॉलर्स म्हणजे आजच्या विनिमयाच्या दराने जवळपास सत्तावन्न कोटी रुपये इतकं प्रचंड वाढलं. वॉरेनचा स्वतःचा हिस्सा एक मिलियन डॉलर्स म्हणजे आजच्या विनिमयाच्या दराने जवळपास आठ कोटी सोळा लाख रुपये इतका होता. वॉरन मिलेनियर म्हणजे करोडपती झाला होता. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी मिलेनियर होणं हे वॉरनचं ध्येय होतं. वॉरन बफे वयाच्या बत्तीसाव्या वर्षीच मिलेनियर झाला होता.
बफे असोसिएट्स लिमिटेडच्या असामान्य यशात वॉरन ज्या पद्धतीने विविध समभागांमध्ये गुंतवणूक करत गेला त्या पद्धतीचा सर्वात मोठा वाटा होता. त्या पद्धतीमागे वॉरनने लहानपणापासून शेअर बाजाराचा केलेला सखोल अभ्यास, कोलंबिया विद्यापीठात डॉड आणि ग्रॅहम यासारख्या गुरूंकडून घेतलेलं शिक्षण आणि ग्रॅहम यांच्याबरोबर शेअर बाजारात केलेलं प्रत्यक्ष काम या सर्वांचा भक्कम पाया होता. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्या सर्वांच्या आधारावर स्वतःची निरीक्षणे नोंदवत आणि निष्कर्ष काढत वॉरनने गुंतवणुकीसंबंधीचे स्वतःचे सिद्धांत निर्माण केले. त्या सिद्धांतावर आधारित गुंतवणुकीचं स्वतःचं एक प्रकारचं तंत्रज्ञान विकसित केलं. बफे असोसिएट्स लिमिटेडचं यश ही वॉरनच्या सिद्धांतांना आणि त्यावर आधारित तंत्रज्ञानाला किती नेत्रदीपक यश मिळू शकतं याची जगाला दिसलेली पहिली चुणूक होती. येत्या काळात वॉरनचं ते तंत्रज्ञान अधिकाधिक यशस्वी होत जाणार होतं. त्या सिद्धांतांचा आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करत वॉरन बफे अधिकाधिक श्रीमंत होत जाणार होता. शेअर बाजारात गुंतवणूक करणारी प्रत्येक कंपनी आणि व्यक्ती ते सिद्धांत आणि तंत्रज्ञान समजून घेण्याची व तिचा वापर करण्याची धडपड करणार होती. वॉरन बफेच्या सिद्धांतांना आणि तंत्रज्ञानाला अनेक अंग आहेत. बाजारात उपलब्ध असलेल्या असंख्य समभागांपैकी स्वतःच्या गुंतवणुकीच्या क्षमतेनुसार योग्य तेच समभाग विकत घेऊन बाजारामधील समभागांमधून स्वतःसाठी सुयोग्य पोर्टफोलिओ म्हणजे समभागांचा संग्रह बनवणं हे वॉरन बफेच्या त्या तंत्रज्ञानाचं पहिलं आणि अत्यंत महत्त्वाचं अंग आहे. तर मित्रांनो, वॉरन बफे यांचा हा प्रेरणादायी प्रवास आपण पाहिला. एका सामान्य पण जिद्दी माणसाने आपल्या शिस्तबद्ध विचारसरणीच्या जोरावर आर्थिक जगतात कसा विक्रमी यश संपादन केलं हे खरंच शिकण्यासारखं आहे. तुम्हालाही ही माहिती उपयोगी वाटली असेल, तुमच्या गुंतवणुकीच्या प्रवासाला दिशा देणारी ठरली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूच एका नव्या यशोगाथेसह. धन्यवाद.